करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आपलं आयुष्य आपण मजेतच जगायचं असतं, कारण गेलेली वेळ परत येत नसते आणि येणारी कशी असेल हे आपल्याला सांगून येत नाही. प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, मैत्री केली तर बघा प्रत्यक्षपणे ज्याप्रमाणे एखाद्याला मदत केली तर तिथे बोलून दाखवू नका. कोणत्याही बाटलीचा सील आणि दोस्तांचा दिल एकदा तोडला ना की विषय संपलाच म्हणून समजा. मित्र म्हणून गरज बघा प्रत्यक्षात गरज म्हणून नाही होत, तर सवय म्हणून जोडा, कारण गरज संपते पण सवय कधीच सुटत नाही. ज्याप्रमाणे आपण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, ज्याप्रमाणे आपल्याला गरज असते त्यावेळी आपण इतरांशी मदत घेत असतो, परंतु भाग कसा दिलेला आहे, मदत केली तर आपण कधी बोलून दाखवायचं नसतं. शब्दच माणसाला जोडत असतात आणि शब्दच माणसालाही तोडतही असतात. शब्दच असतात जे कधी रामायण तर कधी महाभारत रचत असतात. कोणी कुणाला कधी अधिक करतो तर कुणी कुणाला वजाबाकी करतो, कुणी कुणाला गुन्हेले करतो तर कुणी कुणाला भागाकार करतो, पण परमेश्वर मात्र वेळ आली की सगळ्यांना बरोबर करत असतो. ज्याप्रमाणे कर्म असतात त्याप्रमाणे आपल्याला त्याचं फळ प्राप्त होत असतं. ती राहील तर तुम्ही राहणार, ती नाही तर तुम्हाला कोणी नाही. बघा प्रत्यक्ष ती म्हणजे माणुसकी. माणुसकी जपली पाहिजे. ज्यांना आपली चूकच समजत नाही अशा लोकांना कधीच त्यांची चूक दाखवण्याचा प्रयत्न करू नका, कारण ते इतके मूर्ख असतात की स्वतःची चूक तर मानतच नाही, उलट आपल्याला चुकीचं ठरवत असतात.
आपले प्रयत्न संपतात तेव्हा हिंमत साथ देते, आणि जेव्हा आपलीच लोक तोंड फिरवतात ना तेव्हा परमेश्वर साथ देतो. फक्त स्वतःमध्ये विश्वास असला पाहिजे. विश्वासता निरूपणी मोक्ष लागे त्या क्षणी. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, ज्याप्रमाणे उत्तमाचा भाग दिलेला आहे. आपलं वागणं कसं आहे, आपण एकमेकांशी बोलत असताना कसं बोलत आहे. अत्तर सुगंधी व्हायला फूल सुगंधी असावी लागतात ना, आणि नाती सुंदर व्हायला माणसांचं स्वभाव निर्मळ असावं लागतं. समोरच्या बघा प्रत्यक्षपणे गरजेवर आपली किंमत ठरत असते. पाय पुसणे कितीही सुंदर असली तरी कोणी हात पुसत नाही ना त्याला. त्याची जागा त्याला बरोबर निश्चितपणे ठेवलेली आहे. ईश्वरी निर्णयात उशिरा होतो पण निर्णय मात्र स्थिर असतो. फक्त माणसालाच विश्वास आणि धीर ठेवायची गरज असते. आपण कधीही धीर ठेवत नाही, संयम आपल्यामध्ये नसतो. लोक बोलतात बघा प्रत्यक्षपणे बाईच्या डोक्यावर पदर असावा, त्यापेक्षा आपल्याच डोळ्यात आदर असला पाहिजे. बरोबर की नाही? जन्माला आलो म्हणून आयुष्य रेटायचं की एकच जन्म आहे म्हणून आयुष्य सुंदर जगायचं, हे ज्यानं त्यानं ठरवायचं. बघा प्रत्यक्षपणे अंतरी ठरवायला हवं. आजचा माणूस रक्ताच्या नात्यात बेईमानी करतो आणि परक्या नात्यात इमानदारी शोधतो. प्रत्येकाला आपण आवडलो पाहिजे हा अट्टहास सोडा. आपल्याला तरी कुठं प्रत्येकजण आवडत असतो. ज्याप्रमाणे सुख हा साधा सरळ शब्द आहे, आपण फळ्यावर लिहित असतो. आपल्या जीवनामध्ये खरंच सुख आहे का, आपण सुखी आहोत का? किती शब्द सोपा आहे सुख, परंतु त्या सुखासाठी संपूर्णपणे आपण आपलं आयुष्य वेचत असतो. पण आयुष्यभर धावायला लागतं तेव्हाच आयुष्य बघा प्रत्यक्षपणे दुःख हा वेदनादायक शब्द आहे, पण आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जगायचं कसं याचं मार्गदर्शन तो करत असतो.
कारण आयुष्य धावायला बघा प्रत्यक्षपणे सुख आहेच, परंतु दुःख हा वेदनादायक आहे ना. आपल्या मनातील प्रत्येक भावना ही गुंतागुंतीची असते, ती प्रत्येकाला समजेलच असं नाही. मात्र जे आपल्या मनाच्या जवळ असतील ना त्यांना ती समजल्याशिवाय राहत असते. अंधार झाला तर स्वतःच्या सावल्यासुद्धा साथ सोडत असतात. म्हणून आयुष्याच्या वाटेवर एकटं चालण्याची हिंमत ठेवायचीच. कारण प्रत्येक वेळेला बघा प्रत्यक्षपणे कोणीही साथ देत नसतं. आपल्याला एकट्यालाच ज्यावेळी प्रत्यक्षपणे आपला जन्म झालेला आहे त्यावेळी सुद्धा आपण एकटेच आलेलो आहोत आणि ज्यावेळी संकट उभं राहील त्यावेळी सुद्धा एकटं राहणं गरजेचंच आहे. कोणी येईल मला प्रत्यक्ष मदत करेल. समर्थ म्हणाले, जो दुसऱ्यांवर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, जो स्वयेची कष्टात गेला तोची भला. म्हणून प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे. व्यक्तीचं मोल, व्यक्तीची किंमत समजण्यासाठी एकतर ती गमवावी लागते किंवा कमवावी लागते. बघा प्रत्यक्षात जर पाहायला गेलो एखाद्या वस्तूची किंमत आपण काढत असतो, किती रुपयाला आहे, पण त्याचं महत्त्व आपण जाणून घेत नाही. परंतु प्रत्यक्षपणे या नरदेहाची किंमत पैशामध्ये मोजता येत नाही, परंतु त्या नरदेहाचं महत्त्व किती आहे हे जाणून घेतलं पाहिजे. म्हणून प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे. आज आयुष्यात येणारा प्रत्येक धडा तुम्हाला उद्याच्या परीक्षेसाठी तयार करत असतो. आपण अभ्यास करतो, परीक्षा येतच असतात, परंतु पास होणं ही आपली जिम्मेदारी आहे. संवादाची गोळी घेतली की बरेच दुखणी बरी होत असतात ना. म्हणून रानामध्ये खत आणि बाजारामध्ये पत आणि घरामध्ये एकमत असणाऱ्याचाच संसार हा नेहमी सुखाचा होत असतो. कुणी नाकारलं म्हणून कुणाचं श्रेष्ठत्व कमी होत नसतं हो. बघा प्रत्यक्षपणे आपल्याला नकार देतच असतात, म्हणून आपण काय करतो, आपला आत्मविश्वास कमी करत असतो. आणि आत्मविश्वास कमी झाल्यामुळे जो राग आहे, जो क्रोध आहे, तो आपण इतरांवर काढत असतो, आपल्या घरच्या मंडळीवर काढत असतो. शेवटी प्रत्यक्षपणे भाग दिलेला आहे. बऱ्याच समस्यावर औषध म्हणजे काय, तर शांतता.
जेव्हा मान सन्मान आणि स्वाभिमानावर वार केले जातात ना, तिथं तोंड उघडल्याशिवाय पर्याय राहतच नाही. म्हणून बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलाय. वेळच सर्व काही प्रत्यक्षपणे दाखवत असते. मीही चुकू शकतो हे एकदा मान्य केलं की अनेक वाद आणि विरोध हे कमी होत असतात. आपण चूक केली ना की प्रत्यक्षपणे आपण ती चूक लपवत असतो आणि आपल्या त्या चुकीचं संपूर्णपणे खापर आपण दुसऱ्यांच्यावर ढकलत असतो आणि सर्वांना दाखवत असतो की मी चुकलेलो नाही. पण प्रत्यक्षात ज्यावेळी आपण ती चूक मी केली हे आपण सांगणं म्हणजे एक प्रकारे त्यामध्ये बघा प्रत्यक्षपणे जिंकलोय हे दाखवून देणं, आपला आत्मविश्वास वाढवणं ही खरी गरज आहे. लपून सत्य बाजूला ठेवून ज्यावेळी आपण एखादं कार्य करतो त्यावेळी त्यामध्ये कधीच आपण यशस्वी होत नाही. स्पष्ट बोललं पाहिजे, पण असं बोललं पाहिजे की ज्यामुळे समोरच्याला कष्ट होणार नाहीत, समोरच्याचं मन कधी दुखावणार नाहीत, तुमचं असलेलं नातं कधी नष्ट होणार नाही. समर्थांनी उत्तमाचं बघा प्रत्यक्षपणे एक ओवी लिहून ठेवलेली आहे. दुसऱ्यांच्या अंतकरणाला लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. आपण एखाद्याला असा शब्द बोलून जातो की समोरच्या व्यक्तीचं मन दुखावलं जातं आणि नंतर मग आपण त्याला बोलतो, अरे मी चुकून बोललो. परंतु प्रत्यक्षात तिला काही लोकांची अशी सवय असते की बघा प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ना तर समोरच्या व्यक्तीबद्दल कानभरणी करतात आणि स्वतः मात्र त्या व्यक्तीसोबत गोड राहतात. म्हणून कधी कोणाच्या सांगण्यावरून कोणाशी नातं बिघडवायचं नसतं. आपल्या बघा प्रत्यक्षपणे आपल्या नातेवाईक, ज्याप्रमाणे आपले मित्र, जोपर्यंत प्रत्यक्षपणे आपण आपला स्वभाव बदलत नाही, दुसऱ्यांची मनं कधी दुखावली जाणार नाहीत, लोकांनी आपल्याशी कसंही वागलं, परंतु आपल्यामध्ये संयम असला पाहिजे. कितीही प्रकारे वाईट वागू दे, बघा प्रत्येक वेळेला परमेश्वर बरोबर कार्य करत असतो. आपण विचार करत असतो की समोरची व्यक्ती, शेजारची व्यक्ती मला बोल ठेवत आहे, मला नावं ठेवत आहेत, मी कधीही चुकीचं काम केलेलं नाही, तरीसुद्धा माझ्याच नावाने काय केलं जातं, रडगाणी गायली जातात. परंतु प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, आपण कुठेही चूक केलेली नाही आणि प्रत्यक्षात कुठेही चुकलेलो नाही. म्हणजे विचार करा, जयाचा भावार्थ जैसा तयास लाभ तैसा, मत्सर धरी जो कुसा तयास तेची प्राप्त. जय जय रघुवीर समर्थ.